लोकांची गर्दी बघा. आता श्रावण संपला नाही आणि एकच दिवस खायला आहे, तर लोकांची गर्दी बघा खाण्यासाठी. कुटुंबाची गर्दी आहे, चिकन मटन माशाचं दुकान. तर सुप्रभात मंडळी, Prashant aute vlogs तुमचं सहर्ष स्वागत आहे. गुड मॉर्निंग सर्वांना. सकाळ झालेली आहे आणि आमची गुड मॉर्निंग झाली. हिच्यामुळे मी उठलेलो आहे. ही खूप आता ओरडत होती, आता हिला सोडायचं होतं, पण आता ही खाती आहे. हिला खायला दिलेलं आहे, ही खाऊन असतोपर्यंत आपण भेटूयात. आता एक तसंच काम पण लागलेलं आहे. रुद्र रुद्र पण आज लवकर उठला. आज संडे तरी आज लवकर उठलाय तो, आणि संडेच्या दिवशीच तो लवकर उठतो आणि मग तो मला झोप आलेली नाही आता. तर एक काम लागलेलं आहे सकाळ सकाळ, आता ते काम करायला चाललेलं आहे. पण इथं मॅडमला थोडंसं ऑफिसच्या जवळपास सोडून यायचं आपल्याला, तर चला जाऊन येऊयात. आल्यावरती आंघोळ वगैरे आल्यावरती आज चला तर मग. तर सुप्रभात परत एकदा तुम्हाला. मस्तपैकी क्लायमेट आहे आज, खूप छान ऊन पडलेलं आहे. पावसाचा आज थेंब पण नाहीये. सकाळ सकाळ मस्तपैकी छान क्लायमेट आहे. आता वनिताला घेऊन मी चाललोय तिला सोडवण्यासाठी ऑफिसला तिच्या. आता तुम्हाला आमच्या इथं राजीव गांधी प्राणी संग्रहालय दाखवतो. तर इथं मी बऱ्याच वर्षापूर्वी रुद्रला घेऊन शेवटचं आलो होतो. त्याच्यानंतर काही येणं जाणं झालं नाहीये. दोन मिनिटाच्या अंतरावर आहे आमच्या घरापासून प्राणी संग्रहालय. हे पाहू शकता तुम्ही प्राणी संग्रहालय, इथे राजीव गांधी प्राणी संग्रहालय. तर भेटूया थोड्या वेळाने. जरा गाडी चालवतो, जरा ट्रॅफिक पोलीस असतील तर उगीच पावती पाडायची, पण तुमच्यासाठी पावती पण घेऊ आम्ही अंगावर. फक्त लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा चॅनलला भरपूर, आणि कमेंट करा, फक्त भरपूर कमेंट करा चांगल्या वाईट वाईट नका करू, पण चांगल्या नक्की. भेटूयात पुढे. तर वनिताला इथं सोडून झालेलं आहे, वनिता गेली ऑफिसला. लोकांची गर्दी बघा. आता श्रावण संपला नाही आणि एकच दिवस खायला आहे, तर लोकांची गर्दी बघा खाण्यासाठी. कुटुंबाची गर्दी आहे, चिकन मटन माशाचं दुकान. तर नमस्कार मंडळी, घरी आलोय, आंघोळ वगैरे करून झालेली आहे. आता देवपूजेची तयारी करतोय. जशी आपल्याला सकाळी आंघोळीला गरम पाण्याची गरज असते, तशी देवांना पण मी तरी गरम पाण्याने पूजेसाठी पाणी वापरत असतो. तर आता गरम पाणी होते.
रुद्र इथं आहेच. आज रुद्र संडे असल्यामुळे त्याला सुट्टी आहे. त्याने आत्ता घर झाडून घेतलंय पूर्ण आणि कचराही बाहेर टाकलेला आहे घरातला. रुद्र गुड मॉर्निंग म्हण की बाळा.
Good morning.
तर रुद्रसाठी आजी आता पोह्याची तयारी चालू केलेली आहे.
पोहे भिजू.
पोहे आता आजी करणार आहे त्यासाठी.
अरे कर म्हणलं ना मला, तू खाणार का?
हा कर, खाणार आहे तो पोहे. खाणार आहे ना रे?
करू का थोडे?
हो खाणार आहे. खाताना तुम्हाला दाखवतो आता रुद्र पोहे कसे खातो.
थोडे करू.
तर हो बोललेलं आहे. चला तर देवपूजा वगैरे उरकून झालेली आहे. आता थोडंसं एडिटिंगचं काम आहे, ते एडिटिंगचं काम करतो आणि त्याच्यानंतर एक अर्ध्या एक तासाने तुम्हाला भेटतो. चला मग थोडंसं एडिटिंगचं काम करूया आणि मग थोड्या वेळाने भेटूया त्याला. तर एडिटिंगचं काम पूर्ण झालेलं आहे. आता भूक तर खूप लागली आहे, तर मग आता जेवायला जाऊ आपण आणि काय केलं जेवायला बघू, तुम्हालाही दाखवतो. चला तर मग जेवून घेऊया, खूप भूक लागली आता. क्लायमेट छानच आहे आज, पाऊस येऊ ये जा ये जा चालू आहे पावसाची. चला काय जेवतोय बाळा? काय केलं जेवायला? शेवभाजी कुणी आणली? बापरे.
मी सांगितलं होतं फोन करून मला आण म्हणून.
सापडला का रे?
हो नाही डेकोरेशन नाही दाखवणार. घ्या जेवण मग. चला
मुगाची भाजी चपाती देऊ का?
तर आमच्या आईने मेथी लावलेली आहे, बघू शकता तुम्ही.
काय दाखवते? ठेव.
ठेव. राहुल शेठचं जगाच्या वेगळं नियोजन असतं. तर आता त्यांनी मिरर आणलाय, तर त्यांचं फिटिंगचं काम चालू आहे त्याचं. गणित काय जुळत नाही, पण जुळवा जुळवा चालू आहे त्यांची. इथं आमचे सद्गुरू शंकर महाराज आहेत. चालू द्या राहुल शेठ तुमचं मग. रुद्रनी पटकन जेवून घेतलेलं आहे आणि आता तो मस्तपैकी त्याचं ठरलेलं काम करणार आहे. तर कुठलं काम रुद्र तुझं ठरलेलं काम? म्हणजे गेमिंग. आता तर रुद्र करणार गेम, खेळणार खेळणार ना गेम रुद्र? हो, ते तो एकदम त्या बाबतीत नाही म्हणत नाही, बाकी सगळ्या गोष्टी <laughs> नाही म्हणतो, पण गेम म्हटलं की तो <laughs> त्याला असं मी व्हिडिओमध्ये बोललं की त्याला खूप <laughs> मग तो आता <laughs> अरे वा पडल रुद्र मी. तर तो आता गेमिंग <laughs> बघा कसा करतो, एकदम मारक्या बैलासारखा अंगावर येतोय माझ्या. <laughs> सेम. अरे अरे डोळे बघत होते. मस्तपैकी जेवायला केलेले मुगाची भाजी, शेवची भाजी, हे सकाळचे नाश्त्याचे पोहे जे मी खाल्ले नाहीत, काम करत होतो त्यामुळे लक्षात राहिलं नाही. तर या मग जेवायला घेऊया जेवण आपण. चला चला तर मित्रांनो, जेवण आता झालेले, ताट उचलून आपण आपलं ठेवूयात.
लाईट नको जरा.
लावतो दोन मिनिट, हात धुऊ दे माझा. काय झालं, निघाले काय? चला थोडं काम करूयात आणि परत थोड्या वेळाने भेटूयात. दोन ते तीन तास झालं एडिटिंगचं काम चालूच आहे आणि आता काय उरकतंय, आता किती वेळ लागतोय काय सांगता येत नाही. तर एक गोष्ट अशीही तुम्हाला सांगायची होती, हा ब्लॉगिंग चॅनल काढून मला तीन तीन चार दिवसच झाले असतील. त्यामध्ये मला माझ्या जवळचे ज्यांना खरंच कौतुक वाटतं, प्रत्येकालाच वाटत असेल, पण माझ्या जवळचे असे माझ्या शाळेतला मित्र स्वप्नील गायकवाड, त्यांनी एक मला फोन केला होता. आमचे जावई राकेश दाजी म्हणून आहेत, त्यांनी एक मला एक कॉल केला होता. आणि आमच्या शाळेचे शिक्षक पुरंदरे सर, त्यांनी पण मला माझ्या ब्लॉगला कमेंट केली होती. तर छान वाटलं. आणि काहीतरी आपण नवीन करतोय तर आपल्या जवळच्या लोकांनी आपलं कौतुक केलं की खरंच खूप छान वाटतं. आणि माझ्या कॉलेजमधल्या I T आयमधल्या पण मित्रांनी, म्हणजे मंदार म्हणा, सागर भोसले म्हणा, यांनी पण कमेंट केल्या, मला छान वाटलं की आहे जरी सोशल मीडियामुळं तरी एकत्र आहे की भेटता येत नसलं तरी आपण असे सोशल मीडियावर भेटतोय आणि त्यांना ते माझा व्हिडिओ बघतायत तर मला छान वाटतंय. तर असंच प्रेम राहू द्यात. अजून पण एडिटिंगचं काम चालूच आहे. रुद्रने आत्ता मला चहा आणून दिला आहे मस्तपैकी. आता मी चहा घेणार आहे, तुम्ही चहा घ्या, या चहा घ्यायला तुम्ही पण. मस्त चहा आहे, छान असा आता पाऊस चालू आहे बाहेर मस्तपैकी.
तर पाऊस भरपूर चालू होता, आता पाऊस थांबलेला आहे आणि मी वनिताला घ्यायला आलेलो आहे आता बालाजीनगरमध्ये. वनिता तुम्हाला भेटेलच आता. पाऊस होता त्यामुळं जाता नाही आलं मला घ्यायला. येते आता, इथं बघतो कुठे ती. बालाजीनगर नुसतं ट्रॅफिक, नुसतं ट्रॅफिक. तर शेवटी ट्रॅफिकमधनं रस्ता काढत आम्ही घरापर्यंत पोहोचलो. शेवटी कसं तरी घरापर्यंत आलोच आम्ही. खूप ट्रॅफिक होतं तिथं. हे नेहमीच आहे आमच्या चौकामध्ये ट्रॅफिक म्हणजे काय विचारायलाच नको. तर थोडं राहिलेलं काम आता करून घेऊ, परत एकदा आपण भेटूयात. हां, तर आमच्या घरी आमचे मावस बंधू अविनाश जाधव आलेले आहेत डेकोरेशन बघण्यासाठी. आणि आमचे विजूदादा, विजूदादा लय भारी व्यक्तिमत्व आहे, त्यांच्याबद्दल बोलेल तेवढं कमी आहे. हे खूप महत्त्वाचा माणूस आहे आमच्यासाठी. आमच्या मागं हॉस्पिटल लागलं होतं एकदा, तर आमचा भाऊ भाऊ तर आमच्यासाठी भरपूर पळाला. या माणसाने पण आम्हाला त्यावेळेस मदत भरपूर केली होती.
नमस्कार, जय शंकर, जय शंकर.
हं?
<laughs>
तर मित्रांनो, आम्ही मिरर बसवला आहे, ते दाखवतो तुम्हाला कसं आहे. ते बघा, ते बघा, दाखवतो. टच स्क्रीनवाला आहे, दाखवतो. मग असं मिरर आहे, बघू शकता. तीन तीन प्रकारचे लाईट असतात, ते लावता येतात, बघू शकता तुम्ही. तर तर हे मिरर आम्ही दुपारीच लावलेला, पण दाखवायचं राहिला म्हणून आता दाखवला आहे.
तर नमस्कार मित्रांनो, रात्रीचे साधारणतः साडेबारा वाजलेत. कामामुळे जास्ती काय व्लॉग बनवता आला नाही. तर जेवण वगैरे झालेलं आहे आणि ह्या व्लॉगचा आपण इथेच समाप्ती करूयात आज. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. शुभरात्री तुम्हाला, गुड नाईट.